आजच्या सत्ताधारी पक्षाने विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये संपूर्ण सातबारा कोरा आणि संपूर्ण कर्जमाफी ही भावनिक साथ घालत शेतकऱ्यांना वेडं बनवलं. आज शेतकऱ्यांची परिस्थिती दयनीय झाली आहे. शेतीमालाला भाव नाही, बाजार नाही, महागाई चहूबाजूनी वाढली आहे, कर्जामध्ये घोटाळे, म्हणजे शेतकरी जिवंत कसा राहतो हाच आता सगळ्यांना प्रश्न पडला आहे. त्या बळीराजाला जिवंत ठेवल्याशिवाय महाराष्ट्र ना तर सुधरू शकतो न विकसित होऊ शकतो. बळीराजा या महाराष्ट्राचा कणा आहे. या कण्यावरती होणारा आघात आपल्याला थांबवायला हवा. आज पावसामुळेही हाल बेजार झालेत, पिकं आडवी झाली आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांकडे कोणाचंच लक्ष नाही. जातीपातीमध्ये भांडणं लावणं, धर्माधर्मामध्ये भांडणं लावणं आणि त्यातनं आपलं राजकीय हित साधणं एवढंच या सरकारला जमते. पण शेवटी बळीराजाला ना जात असते ना पात असते, तो या जगाचा पोशिंदा आहे आणि त्यालाच मारायचं म्हटलं तर मग महाराष्ट्र कसा जिवंत राहील? आणि म्हणून त्या बळीराजासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यायला हवं. त्या शेतकरी बांधवासाठी, भगिनीसाठी आपल्याला एकत्र राहायला हवं. आणि म्हणून 15 तारखेला जो आक्रोश मोर्चा नाशिकला निघणार आहे त्याच्यामध्ये पूर्ण ताकदीनिशी आपण सगळ्यांनी सहभागी व्हायला हवं. कारण का आपल्याला बळीराजा जो तुमचा माझा सगळ्यांचा आधार आहे त्याच्या परिस्थितीवरती मात करण्यासाठी, सरकारने त्याचे जे हाल करून ठेवलेत सरकारला जाब विचारण्यासाठी, सातबारा कोरा करणार हे आश्वासन देऊनही फसवणाऱ्या या सरकारला जाब विचारण्यासाठी, संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन देणाऱ्या या सरकारला जाब विचारण्यासाठी आपण चालून जाणार आहोत, आपण आक्रमण करणार आहोत आणि आक्रमण पण जोरदार करणार आहोत. हा लढा शेतकऱ्यांसाठी, हा तुमच्या माझ्या महाराष्ट्रासाठी. दिनांक 15 तारखेला आपण सगळे एकत्र येऊया नाशकात आणि ह्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी परत एकदा एक नव्या उमेदीचा नवा लढा सुरू करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.